रावणाने मरताना लक्ष्मणला कोणत्या तीन गोष्टी सांगितल्या? सगळ्यांना हे तर माहीत आहे की रावण एक महाज्ञानी पंडित होता आणि माता सीतेचे हरण केल्यामुळे भगवान श्रीरामांच्या हातून त्याचा मृत्यू झाला. तुम्हाला हे माहीत आहे का, जेव्हा रावण मरणासन्न अवस्थेमध्ये पडलेला होता तेव्हा भगवान श्रीराम यांनी स्वतः त्यांचा छोटा भाऊ लक्ष्मणला रावणाकडून आयुष्याचे ज्ञान घेण्यास सांगितले होते. आणि सगळ्यात आश्चर्यकारक वाटणारी गोष्ट ही आहे की रावणाने त्याच्या शत्रूला हे शिक्षण दिले सुद्धा, जे आजच्या काळातील लोकांसाठी सुद्धा उपयोगी आहे, जेवढे त्रेतायुगामध्ये होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया रावणाने लक्ष्मणला कोणत्या तीन गोष्टी सांगितल्या होत्या जे आपलं आयुष्य बदलवू शकते. भगवान श्रीराम आणि रावणाच्या युद्धाच्या अंतिम दिवशी जेव्हा रावण भगवान श्रीराम यांच्या बाणांनी जखमी होऊन मरणासन्न अवस्थेमध्ये पडला होता तेव्हा भगवान श्रीरामांनी स्वतः लक्ष्मणला म्हटले, जा आणि रावणाकडून जीवनाचे ज्ञान घेऊन ये. आपला मोठा भाऊ भगवान श्रीराम यांचे बोलणे ऐकून लक्ष्मणसुद्धा द्विधा मनस्थितीत पडले आणि म्हणाले, तुम्ही हे काय बोलत आहे? एक अत्याचारी राक्षस जीवनाशी संबंधित मूल्यांचे शिक्षण कसे देऊ शकेल? हे ऐकून भगवान श्रीराम हसून म्हणाले, हे लक्ष्मण, तुला माहीत नाही, रावण राक्षस होण्याबरोबरच एक महाज्ञानी आणि महापंडित सुद्धा आहे आणि एक महान शिवभक्त सुद्धा आहे. त्यामुळे जा आणि रावणाच्या मृत्यूपूर्वी त्याच्याकडून ज्ञान मिळवून घे. त्यानंतर लक्ष्मण भगवान श्रीरामांना प्रणाम करून रावणाकडे गेले. रावणाजवळ जाऊन लक्ष्मण त्याच्या डोक्याजवळ उभे राहिले आणि म्हणाले, हे लंकेश, मी तुमच्याकडून जीवनाशी संबंधित ज्ञान मिळवण्यासाठी आलो आहे. पण रावणाने त्यांच्या अभिवादनाचे काहीही उत्तर दिले नाही. खूप वेळ झाला, त्यामुळे लक्ष्मण भगवान श्रीरामांकडे परत आले आणि म्हणाले, रावण माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही. तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले, लक्ष्मण, ज्याला ज्ञान मिळवायचे आहे तो देणाऱ्याच्या डोक्याजवळ नाही तर त्याच्या पायाजवळ उभा राहतो. त्यामुळे जा आणि रावणाच्या पायाजवळ उभा राहून त्याला आग्रह कर. भगवान श्रीरामांनी असे समजून सांगितल्यानंतर लक्ष्मण परत रावणाजवळ गेले आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून आपले दोन्ही हात जोडून रावणाला म्हणाले, हे लंकाधर, कृपा करून तुम्ही मला जीवनाचे रहस्य समजावून सांगा. लक्ष्मणचं बोलणं ऐकून रावण म्हणाला, हे लक्ष्मण, तू धन्य आहे. तुला प्रभू श्रीराम यांच्यासारखा भाऊ मिळाला आहे. तू धन्य आहे जो तू सदैव त्यांच्याबरोबर राहिला. लक्ष्मण, मी तुला आज तीन गोष्टी सांगणार आहे ज्या संपूर्ण जीवनाचे सार आहे. तर लक्ष्मण, पहिली गोष्ट ही आहे की शुभकार्य करण्यासाठी कधीही आळस आणि उशीर करू नये आणि अशुभ कामं जेवढी शक्य होतील तेवढी टाळली पाहिजे. लक्ष्मण, मी सुद्धा ही चूक केली होती. अशुभ कामांना मी नेहमी प्राथमिकता दिली आणि शुभ कामांना नेहमी टाळत राहिलो. मी प्रभू श्रीराम यांच्या चरणांवर येण्यासाठी खूप उशीर केला आणि एवढेच नाही तर मी देवी सीतेचे हरण करण्यामध्ये माझं जिंकणं समजलं नसतं तर माझी ही अवस्था आज झाली नसती. लक्ष्मण, जेव्हा माझी बहीण शूर्पणखाने मला भगवान श्रीरामांविषयी सांगितले, मी तेव्हाच ओळखले होते की मला मुक्त करण्यासाठी भगवान श्रीरामांच्या रूपामध्ये स्वतः नारायण आले आहेत. पण तरीही माझ्या अहंकारामुळे मी त्यांच्या चरणांवर झुकलो नाही आणि हेच कारण आहे की आज माझी ही दशा आहे. हे लक्ष्मण, दुसरी गोष्ट ही आहे की कधीही तुमच्या शत्रूला निर्बल समजू नका, कारण जेव्हा परमपिता ब्रह्मदेवांनी माझ्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन मला वरदान मागण्यासाठी सांगितले होते तेव्हा मी वानर आणि मानवाला सोडून सगळ्या गोष्टींवर विजय प्राप्त करण्याचे वरदान मागितले होते. त्यावेळी मी असा विचार केला की हे दोन्ही तुच्छ प्राणी आहेत आणि माझ्यासारख्या बलशाली योद्ध्याचे हे काय बिघडवू शकतात. आणि आज बघ, या दोन्ही प्राण्यांमुळे मी अंतिम श्वास मोजत आहे. जर मी वानर आणि मानवाला माझ्या अहंकारामुळे निर्बल समजलो नसतो तर माझी आज अशी दशा झाली नसती. लक्ष्मण, आयुष्याशी संबंधित शेवटची गोष्ट जी मी तुला सांगत आहे ती खूप महत्त्वाची आहे. हे लक्ष्मण, चुकूनही आपल्या आयुष्यातील रहस्य आणि कमजोरी कोणालाही सांगू नको, कारण जेव्हा ब्रह्मदेवांच्या आज्ञेने यमराजांनी माझ्या नाभीमध्ये अमृत भरले आणि म्हटले की जोपर्यंत हे अमृत तुझ्या नाभीमध्ये राहील तोपर्यंत तुझा वध कोणीही करू शकणार नाही. पण मी काय केले, मी माझे हे रहस्य माझा भाऊ विभीषणला सांगितले आणि तीच चूक माझ्या अंताचं कारण बनलं. त्यामुळे कोणालाही आपल्या आयुष्याशी संबंधित रहस्य कधीही सांगू नये. एवढं बोलून रावणाने त्याच्या प्राणांचा त्याग केला आणि त्यावेळी लक्ष्मणच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू वाहत होते. तर मला असे वाटते की रावणाच्या या तीन गोष्टी तुमच्यासुद्धा लक्षात आल्या असतील आणि जर तुम्ही या गोष्टीतून काही शिकले असाल तर आजचा हा व्हिडिओ स्वतःपुरता न ठेवता याला तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.